नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करूया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता 10वी आपण ही जलसुरक्षाची बघा पुस्तक आहे, हे कार्यपुस्तिका आहे. तर ही आपण पुस्तिका संपूर्ण सोडवलेली बघणार आहोत. तर बघा, चला सुरुवात करूया. तर आपण ही संपूर्ण पाहणार आहोत, जेवढे प्रकरण आहेत तेवढे सर्व पाहणार आहोत. तर बघा, चला सुरुवात करूया. तर बघा, घटक 1 जलशिक्षण, प्रकरण 1 पर्यावरण आणि परिसंस्था. बघा, तर पहा, इथं प्रकरण 2 जलजिज्ञासेचा सांस्कृतिक वारसा. बघा, घटक 1 जलशिक्षण. तर बघा, जिथे आकृती काढायची तिथे आकृती काढा आणि जिथे जिथे तुम्हाला दाखवले जाईल की कुठल्याची झेरॉक्स काढून आणून तुम्ही तिथं चिकटवायचे आहे. तर बघा, इथं घटक 1 जलशिक्षण, प्रकरण 3 बघा पाण्याचे मोजमाप.
तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला असे सर्व व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. सॉरी. तर बघा, इथे आकृती काढायची आहे ही. तर बघा, घटक 2 जलसंधारण प्रकरण 1 जल आराखडा. तर बघा, इथं पेज नंबर पण आहे, त्यामुळे तुम्हाला समजेल की कुठल्या पेजवर काय आहे, कुठे काय आहे ते. तर बघा, ही जल आराखडा आहे. तर तुम्ही याची बघा इथं दिलेले आहे. तर बघा, याची तुम्ही झेरॉक्स काढून आणून तुम्ही अशी चिपकवा. तर बघा, इथं बघा घटक 2 जलसंधारण प्रकरण दुसरं पाणलोट क्षेत्र आणि विकास.
तर बघा इथं छायाचित्रही चिटकवलेलं आहे, वनराई बंधारा. तर बघा इथं घटक 2 जलसंधारण प्रकरण तिसरे जलसंधारण व लोकसहभाग. तर बघा इथं पण छायाचित्र चिटकवलेलं आहे. घटक तिसरा जलव्यवस्थापन प्रकरण 1 बघा महाराष्ट्र जलस्थिती आणि जल आव्हाने. तर बघा इथं पण छायाचित्र चिटकवलेले आहे. बघा इथं घटक 3 जलव्यवस्थापन प्रकरण 2 जलसिंचन.
इथं बघा प्रकरण 3 जलव्यवस्थापन, प्रकरण 3 जलकायदे आणि नियम. बघा इथं आकृती काढायची आहे. ही आकृती म्हणजे दिलेले आहे हे जलनीती व सिंचनाचे फायदे. घटक चौथा बघा जल गुणवत्ता, प्रकरण 1 जलशुद्धीकरण आणि सांडपाणी व्यवस्थापन. तर बघा इथं छायाचित्र चिकटवलेले आहे. बघा तुम्ही काढून आणून हे चिपकवा.
घटक 4 बघा, गुणवत्ता प्रकरण दुसरे, पर्यावरणीय जीवन पद्धती. तर बघा, उपक्रमाचे नाव पाण्याच्या घरगुती वापरातून तयार होणाऱ्या सांडपाण्याचा पुनर्वापर करणे. तर बघा, इथं पण छायाचित्र चिकटवलेले आहे. तर बघा, इथं घटक जल गुणवत्ता प्रकरण तिसरं, भूगर्भातील खाऱ्या पाण्याचे नियोजन. बघा, इथं 57वा पेज नंबर आहे. इथं 58वा पेज नंबर. इथं बघा 59 हा पेज नंबर आहे. इथं 60 पेज नंबर बघा. 61 प्रकल्प अहवाल. तर बघा 62 पेज नंबर. तर प्रकल्प अहवाल क्रमांक 1, 63 पेज नंबर.
64 page number, हा 65 पेज नंबर आहे बघा. बघा इथं आकृती काढायची आहे ही. हा 66 पेज नंबर आहे. हा 67 पेज नंबर. बघा इथं हा नकाशा हे काढून चिटकावायचा आहे छायाचित्र. बघा 69 पेज नंबर. तर बघा हा 70वा पेज नंबर. तर बघा हा 71, हा 72 पेज नंबर, हा 73 पेज नंबर बघा. तर बघा हा 74 पेज नंबर आहे. हा 75, हा 76 बघा. बघा इथं आपलं पूर्ण झालेलं आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो, असे आपण संपूर्ण इयत्ता 10वीची जलसुरक्षाची कार्यपुस्तिका, उपक्रम व प्रकल्प नोंदवही पूर्ण पाहिलेली आहे. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो तुमचे खूप खूप धन्यवाद.